श्री गणेशाय नमः. कहाणी दिव्यांच्या अवसेची. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होता. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळा घातला. आपल्यावरचा प्रभाव टळला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाच आळा आला आहे, तेव्हा आपण सूड घ्यावा. म्हणून सर्वांनी विचार केला व रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू व दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालून दिली. हिचा रोजचा नेम असा आहे की रोज दिवे घासावे, तेलवात करावे, स्वतः ते लावावेत. खडी साखरेच्या खड्यानं त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यास चांगला नैवेद्य दाखवावा. याप्रमाणे घरातून निघून गेल्यावर ते सार बंद पडलं. पुढे ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारी येऊन येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपल्या गा सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गोष्टी करीत की कोणाच्या घरी जेवायस केले पाहिजे, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा मजसारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असा व्हायचा, माझा थाटमाट जास्त व्हायचा. त्या मला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतके म्हटल्यावर सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला की बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा, त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ आपण स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ आणला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा. म्हणून सर्वांनी विचार केला आणि रात्री हिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची मात्र फजिती झाली. सासू सासऱ्यांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिले. म्हणून मला असे दिवस आले. ती दरवर्षास माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथे असेल तिथे ती खुशाल असो, असं म्हणून दिव्यानं आशीर्वाद दिला. सदरहू घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली, तेव्हा कोणीही पाहिलं नाही असं समजलं. मग तिला मेना पाठवून आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखाने राज्य करू लागली. ज तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तरांची कहाणी पाच उत्तरी सफळ संपूर्ण.